मित्रांनो नमस्कार. प्राप्त माहितीनुसार केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. केंद्र सरकारने आठवा वेतन आयोग लागू करण्याच्या दिशेने एक पाऊल उचलण्यास सुरुवात केली. सरकारने टर्म ऑफ रेफरन्ससाठी निर्देश सुद्धा जारी केले आहेत. यासोबत कर्मचाऱ्यांचा पगार, भत्ता आणि पेन्शनमध्ये वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यासाठी आयोगाची स्थापना सुद्धा करण्यात आली. या आयोगाला अठरा महिन्यामध्ये शिफारसी सादर करावयाची मुदत देण्यात आलेली आहे. आयोगाला अठरा महिन्यामध्ये म्हणजेच एप्रिल दोन हजार सत्तावीस पर्यंत शिफारसी सादर करायच्या आहेत. यानंतर कामगार आणि वित्त मंत्रालय या शिफारसी मंजूर करतील. यानंतर मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता दिली जाईल. यामुळेच दोन हजार सत्तावीसमध्ये दिवाळीत आठवा वेतन आयोग कर्मचाऱ्यांना लागू होण्याची शक्यता आहे. दरम्यान याबाबत लवकरच घोषणा सुद्धा करण्यात येणार आहे. आठव्या वेतन आयोगासाठी तीन सदस्यीय समिती स्थापन करण्यात आली. यामध्ये एक न्यायमूर्ती जे अध्यक्ष असतील, तसेच एक प्रोफेसर असतील जे अर्धवेळ सदस्य, तर एक सदस्य सचिव म्हणून असणार आहेत. आयोगाला शिफारसी तयार करण्याचे काम आहे. या शिफारसी तयार झाल्यानंतर व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.